Karkamb परिसरातील शिक्षण प्रेमींना खुशखबर खुशखबर. एस पी स्कूलच्या सतरा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह डॉक्टर वलगे आपल्या करकंब नगरीमध्ये सुरू करत आहेत Vedanta International Pre Primary C B S E School. पुढील शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी प्रवेश सुरू. प्रवेश पात्रता तीन वर्षे पूर्ण नर्सरीसाठी, चार वर्षे पूर्ण एल के जी साठी, पाच वर्षे पूर्ण यू के जी साठी. प्रवेश मर्यादित. तर आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
नुकसानग्रस्त केळी पिकांसाठी भरीव मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी आज करकंब येथील नुकसानग्रस्त केळीच्या पाहणीदरम्यान शेतकऱ्यांना आश्वस्त केले. मागील आठवड्यात दोन दिवसांपूर्वी झालेल्या वादळी वाऱ्याने केळीचे क्षेत्र मोठ्या प्रमाणात भुईसपाट झाले आहे. याचा शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरीव नुकसान भरपाई देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी सांगितले. या वादळी वाऱ्यामुळे करकंब, nematvadi, pehe, nandire येथील नुकसान झालेल्या केळी पिकाची पाहणी करताना आमदार बबनदादा शिंदे यांना यावेळी शेतकऱ्यांनी मागणी केल्यानंतर आमदार बबनदादा शिंदे बोलत होते. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या नुकसानीची भरपाई शासनाकडून हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये मिळत असल्याचे सांगितले जात असून या मिळणाऱ्या रकमेतून नुकसानीचे क्षेत्रातील मेहनत करण्याची शक्य नसल्याचे सांगितले. यावेळी शेतकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. त्यामुळे जास्तीची भरपाई मिळण्याची मागणी शेतकऱ्यांनी आमदार शिंदे यांच्याकडे केली. यावर बोलताना आमदार शिंदे यांनी ज्या ज्या फळबागांचे नुकसान झाले आहे त्यासाठी केंद्र व राज्य सरकारकडून जास्तीची मदत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळावी यासंदर्भात चर्चा झाली असून आपण योग्य तो पाठपुरावा करून शेतकऱ्यांना भरीव मदत मिळवून देऊ असे सांगितले. यावेळी विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे संचालक पोपट चव्हाण, शेतकरी शेतकी अधिकारी बाबुराव इंगोले, सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष आदिनाथ देशमुख, ग्रामपंचायत सदस्य विवेक शिंगटे, राहुल शिंगटे, अजितसिंह देशमुख, बाळासाहेब गुळमे, सहकार शिरोमणीचे संचालक अमोल माने, nematvadi सरपंच अभिजित पाटील, नवनाथ माने, सुधीर व्यवहारे, pehe चे सरपंच सोमनाथ गायकवाड, सचिन मांजरे, मधुकर गायकवाड, शहाजी पाटील, सत्यवान कारंडे, जय राजाराम भिंगारे, डॉक्टर संतोष वलगे, कांतीलाल भिंगारे, गणेश खेडेकर यांच्यासह तलाठी, ग्रामसेवक व बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते.